नमस्कार सर्वांना. आज तुमच्यामुळे सन्माननीय व्यासपीठ येथे जमलेल्या सर्व महिला भगिनी, मला आज एवढ्या महिला जमल्या त्याच्यामुळे खूप आनंद होतोय. अजून महिला जमायला पाहिजे होत्या, पण आपण अजून कार्यक्रम करू, अजून महिला येतील आणि आपल्या महिला पुढे राहायला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. आणि महिलांनी स्टेजवर यायला पाहिजे, स्वतः म्हणजे बोलायला पाहिजे की आमच्या मनाला काय वाटतं. प्रत्येक बाई चुकीचीच असते किंवा प्रत्येक माणूस चुकीचाच असतो ह्या गोष्टी नाही. आता माझे मिस्टरच बघा, प्रत्येक गोष्टीत मलाच पुढे करतात ते, म्हणजे तू हे करायला पाहिजे, तू ते करायला पाहिजे. तसं तुमचेही मिस्टर आहेत, त्यांना बी वाटत असेल की आमच्या बी बाया म्हणजे पुढे जायला पाहिजे, काहीतरी बोलायला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक माणसाला चुकीचं ठरवून, प्रत्येक बाईला चुकीचं ठरवून हे चालत नाही. आणि आपल्या गावात आता आपण प्रत्येक कार्यक्रम ठेवतो किंवा मिटिंगा ठेवतो, म्हणून सगळ्या महिला सहभागी होतात मॅडम. आणि मॅडमांनी सांगितलं कायद्याविषयी, कायदे माहिती आहेत आपल्याला किंवा नाही माहिती, पण तुमच्या तोंडातून एकही शब्द निघाला नाही की आम्हाला माहिती आहे किंवा नाही माहिती आहे. तरी मॅडमांनी जे सांगितलं ते तुम्ही प्रत्येक गोष्ट जाऊन घरी आपल्या ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांना सांगायची आहे, कायद्याविषयी काही माहिती द्यायची आहे की आज आम्हाला हे सांगितलं ते सांगितलं. त्यांना बी वाटायला पाहिजे नाही आपण जायला पाहिजे होतं, आपण घरी थांबून काय केलं, आज हे काम केलं. काम तर रोजच आहे, मरेपर्यंत काम आहे, आपलं काम काही संपणार नाही. त्याच्यामुळं आपण प्रत्येक गोष्टीत खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, माणसाच्या खांद्याला खांदे लावून उभं राहिलं पाहिजे. आता सांगतात ना, प्रत्येक माणसाच्या प्रत्येक कार्यामध्ये महिलाचा हात असतो. आता तसं नाही, उलट झालेलं आहे, प्रत्येक महिलाच्या मागे पुरुषाचा देखील हात आहे. म्हणून आपण आपलं नाव आपणच मोठं करायचंय. आणि सगळ्या महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि डॉक्टर मॅडमांनी पण आपल्याला सांगितलं आपल्या आरोग्याविषयी, आरोग्याबद्दल प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. आणि आपले शिबिरही होत राहतात, आपल्या आशा वर्कर ताई आहेत, त्या प्रत्येक महिलांना माहिती देतच राहतात. त्याच्यामुळं आज आम्ही त्यांचा सन्मान केला. आणि तुम्ही आज सगळ्या महिला इथं जमल्यात त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि आपले जे प्रमुख पाहुणे म्हणून अतिथी उपस्थित झालेले आहेत त्यांचं देखील खूप खूप अभिनंदन. आणि त्यांनी आम्हाला एवढा मोलाचा वेळ दिला त्यामुळे त्यांचा खूप खूप आभारी आहे मी. धन्यवाद. आणि आपला 14 मार्चला कार्यक्रम ठेवलेला आहे आपला ग्रामपंचायतीचा वर्धापन दिवस. त्या दिवशी याच्यापेक्षा दुप्पटीने महिला जमायला पाहिजे. आणि आपल्याला आम्ही त्या दिवशी ग्रामसभेमध्ये सांगितलं पण महिला आल्या नाहीत, म्हणून सगळेजण असं सांगतात की माणसाला सांगण्यापेक्षा महिलेला सांगितलेलं कोणतीही गोष्ट पूर्ण होते. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या घरपट्टी राहिली असेल ती देखील पूर्ण करायला पाहिजे.
म्हणजे ज्याची जास्त असेल त्याच्यातनं आपण निम्मे द्यायची नाही, आपण एवढी दिली तर एवढी राहील ना, आपण नंतर भरून देऊ. तुम्ही स्वतः सांगा, आम्ही काही तुम्हाला सांगणार नाही, जबरदस्ती करणार नाही, तुम्ही आत्ताच्या आता आम्हाला पूर्ण भरून द्या असं आम्ही सांगणार नाही. आमचंही काम हलकं होईल, तुमचाही बोजा कमी होऊन जाईल. त्याच्यामुळं महिलांना एकच विनंती राहील की आपल्या घरातल्या माणसांना सांगा की घरपट्टी आपण भरून द्यायला पाहिजे, स्वतःहून सांगायला पाहिजे. <laughs> आमचं नियोजन असं झालेलं आहे की जो 100% घरपट्टी भरेल त्याला बक्षीस देणार आहे आम्ही. म्हणून ज्याला बक्षीस पाहिजे असेल त्याने घरपट्टी पूर्ण भरून द्यायची. तसंही आम्ही सगळ्यांना देणारच आहेत गिफ्ट. <laughs> स्पेशल गिफ्ट राहील, त्यांना महागडं गिफ्ट ठेवू आम्ही लागलेच तर, पण पूर्ण घरपट्टी भरली तर 100%. हो. <laughs> मार्च एंड पर्यंत आहे तो विषय. हा, धन्यवाद सगळे आल्याबद्दल. Thank you.